αν δε, αν शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार व महायुतीचे अधिकृत उमेदवार सदाशिव लोखंडे यांनी शिर्डी लोकसभा मतदारसंघातील सर्वच गावांमध्ये प्रचारात आघाडी घेतल्याचं दिसून येत असून महायुतीचे सर्वच पदाधिकारी व कार्यकर्ते ठिकठिकाणी मतदारांच्या भेटीगाठी घेत पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी खासदार सदाशिव लोखंडे यांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करण्याचं आवाहन करत आहेत महायुतीचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारार्थ शिर्डीत देखील महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रथम नगराध्यक्ष कैलास बापू कोते यांच्या नेतृत्वात शहरातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीनं साकुरीशिव गावात भव्य प्रचार फेरी काढण्यात आली आणि मतदारांना दुकानांवर घरोघरी जात खासदार लोखंडे यांना विजयी करण्याचं आवाहन करण्यात आलं यावेळी हौशीराम कोते विनायक कोते माजी उपनगराध्यक्ष सचिन कोते युवा नेते अरविंद आप्पा कोते यांसह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते व पदाधिकारी या प्रचार सहभागी झाले होते शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे आणि भावी खासदार तेच होणार आहे आज आम्ही त्यांच्या प्रचार प्रचारार्थ एक आमच्या वार्डामध्ये प्रचार फेरी निश्चिनची माहिती होण्यासाठी आम्ही प्रचार फेरी काढली एकंदरीत सर्व मतदारांचा एक कौल असा लक्षात आलं का सगळ्यांनी सदाशिव लोखंड्यांना परत परत त्यांना तिसऱ्यांदा संधी देण्याचं सर मतदारांनी कबूल केलं आणि एक विकासाच्या दृष्टीने निवडणे कालव्याला जी गती मिळाली त्या गतीमध्ये लोखंडे साहेबांचं खूप चांगलं योगदान आहे आणि इतरही खूप कामं आहे आता त्यांच्या कामाची यादी कामा खूप मोठी पण त्यांचे सर्व कामं चांगले असल्यामुळे सर्व मतदारांनी लोखंडे साहेबांच्या बाजूंनी मतदान करावं असे आम्ही मतदानाला आवाहन करीत आहोत आपकी बार परत एकदा मोदी सरकार हा नारा देत आहे ते परत पंतप्रधान देशाचे मोदीच होणार आहे त्यासाठी आम्ही आमच्या वार्डात आए, फेरी काढलेली आहे आणि आमचे महायुतीचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे साहेब आहे त्या अनुषंगाने आम्ही प्रचार फेरी काढली प्रचार फेरी काढ काढत असताना आमचे मार्गदर्शक कैलास बापू कोते यांच्या मार्गदर्शनाखाली काढले आहे आणि परत एकदा शिर्डी मतदारसंघाचे खासदार सदाशिव लोखंडे साहेब हे ये निवडून येणार आहे त्यांची निशानी आहे धनुष्यबान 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 दनुशय� आज शिर्डी लोक लोकसभा मतदारसंघासाठी महायुतीचे उमेदवार शिवसेनेचे सध्याचे खासदार साहेब यांचा प्रचारार्थ आज प्रचार सुरू केलेला आहे आणि विविध मान्यवर सर्व सर्व पदाधिकारी आज उपस्थित आहे आज प्रामुख्याने या मा महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी विनायकांना कोते हर्शरामांना कोते अरविंदप्पा कोते संघटनेचे पदाधिकारी शफीक मोहिते व बाकी सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत साई कोते आणि इतर इतर सर्वच आणि सर्वप्रथम खासदार साहेबाला परत निवडून द्यायचं आहे कारण आपल्याला वरती मोदी साहेबांना पंतप्रधान बनवायचं आहे त्यासाठी जास्तीत जास्त खासदार वरती गेले पाहिजे जास्तीत जास्त खासदार महायुतीचे जेव्हा निवडून येणार आहे तेव्हा मोदी साहेब मोदी साहेबांना जास्तीत जास्त जो चारशे पारचा जो आकडा आहे तो त्यांना पार करायचा आहे आणि चारशे पारचा आकडा जेव्हा ते निवडून येणार आहे सर्व तेव्हा तो होणार आहे तसेच सर्व प्रचारार्थ आपण जे तेरा तारखेला मतदान आहे आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहायचा आहे आणि मतदान करायचं आहे प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे साई न्यूज शिर्डी खुशखबर खुशखबर श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई, पावन साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा सुरुवात फक्त अकरा पॉइंट पन्नास लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे सर्व सुविधा युक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण सिटी मध्ये राहणार असून हे काम आता आहे डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅट मध्ये वास्तव्यास जाणार आहात तेव्हा त्वरा करा आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा